नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सत्यनारायणाच्या प्रसादाची रेसिपी बघणार आहोत. सगळ्यांच्याच घरोघरी गणपती बाप्पा आले आहेत आणि प्रत्येकाला चाहूल लागलेली आहे की काहीतरी नवीन बनवावं म्हणून. तर माझ्या देखील घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर इथे मी थोडासाच प्रसाद, घरगुती प्रसाद बनवून मी बाप्पांसमोर नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे. मोठा सत्यनारायण करण्याची काही गरज भासली नाही, त्यामुळे मी थोडासाच प्रसाद बनवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. तर इथे मी प्रत्येकी सव्वा वाटी साहित्य घेऊन घेतलेलं आहे. रवा देखील मी सव्वा वाटी घेतलेला आहे आणि तूप देखील सव्वा वाटी आणि साखर देखील सव्वा वाटीच घेतलेली आहे. तर मी अर्धा वाटी तूप हे नंतरनी घेणार आहे आणि दोन केळी घेतलेली आहेत. तर पहिले मी इथे गॅस ऑन करून घेते. तर कढई चांगली तापल्यानंतर त्यात मी हे तूप टाकून घेते, जे पहिले वाटी आपण भरून घेतलेलं होतं. इथे आपल्याला तूप चांगल्यापैकी असं गरम करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर त्यात आता आपल्याला दोन तुळशीची पानं घालायची आहेत. तुळशीची पानं तुम्ही अगोदरच धुवून घ्यायची आहेत आणि मग घालायची आहे. तर तूप आपलं चांगल्यापैकी गरम झालेलं आहे. तर इथे मी दोन तुळशीची पा पानं घातलेली आहेत. त्यानंतर आपल्या जो सव्वा वाटी रवा आपण मोजून घेतलेला होता तो रवा आता आपण या तुपामध्ये टाकायचा आहे. रवा हा मस्तपैकी असा फुलला पाहिजे, मस्तपैकी त्याला असा परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कोणत्याही वाटीचं माप घेऊ शकता, मोठी किंवा छोटी. जेवढ्या मोठ्या वाट वाटीचं तुम्ही माप घ्याल तेवढाच तुमचा प्रसाद जास्तीचा बनेल आणि जेवढ्या छोट्या वाटीचं तुम्ही माप घ्याल तेवढाच तुमचा प्रसाद कमी बनेल. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही इथे वाटीचं माप घ्यायचं आहे. तर मस्तपैकी असा हा रवा आपला फुलून गेलेला आहे. इथे थोडंसं एकदम जास्त गोल्डन करायचा नाही आहे आपल्याला आणि एकदम कच्चा पण नाही राहू द्यायचा आहे. जेव्हा आपण डायरेक्ट बघतो, समोरासमोर जेव्हा बनवतो तेव्हा आपल्याला कळतं की बाबा आत्ता आपण त्यात दूध, पाणी, साखर टाकायचं आहे की टाकायचं आहे म्हणून. तर इथे मी जी केळी होती ती देखील मॅश करून घेते त्यामध्ये, जेणेकरून केळीचा फ्लेवर हा संपूर्ण प्रसादामध्ये आपल्याला मिळेल. तर या हिशोबाने मी इथे केळी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपला रवा देखील मस्तपैकी असा फुललेला आहे, कलर देखील त्याला मस्त आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर इथे आपण आवश्यकतेनुसार दूध टाकायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही त्यात पाणी देखील घालू शकता. इथे मी पाण्याचा देखील वापर केलेला आहे. अर्ध पाणी अर्ध दूध असं मी इथे वापरलेलं आहे. तर पहिले मी इथे दूध टाकलेलं आहे, त्यानंतर मी इथे गरम पाणी टाकलेलं आहे.
तुम्ही इथे पाण्याऐवजी.
पूर्ण दुधाचा देखील वापर करू शकता.
इथे तुम्हाला वेलची पूड वगैरे काहीही घालायची गरज नाही आहे, जेणेकरून तुम्हाला त्यात सुगंध वगैरे असं फ्लेवर वगैरे येईल म्हणून, पण त्याची काहीच काही गरज पडत नाही. कारण जेव्हा आपण सत्यनारायणाचा प्रसाद बनवतो तेव्हा जो आपण नॉर्मल रवा आपण घरात प्रसाद म्हणून बनवतो त्याची टेस्ट आणि सत्यनारायणाच्या प्रसादाची टेस्ट ही वेगळीच असते. तर अशाच प्रकारे हा प्रसाद आपला बनवून तयार झालेला होता. तर आवश्यकतेनुसार इथे मी दूध देखील घात घालत आहे. तर एक हिस्सा पाणी आणि दोन हिस्सा दूध इथे मी घातलेला आहे. रवा हा कच्चा नको राहिला म्हणून मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे त्या दुधामध्ये. आता इथे मी जी सव्वा वाटी साखर घेतलेली होती ती इथे मी टाकून घेतलेली आहे आणि मस्तपैकी आपण हा रवा असा परतून घ्यायचा आहे. साखर टाकताबरोबरच आपल्या या रव्याची रव्याचा कलर देखील बदललेला आहे. तर बघू शकता आपण. तर इथे मी काही वेलची पूड वगैरे जायफळ पूड काहीच घातलेलं नाही आहे. फक्त आपलं केळं, साखर, दूध, तूप, रवा एवढंच इथे आपण घातलेलं आहे. तर व्यवस्थित आपण साखर मिक्स करून घ्यायची त्या रव्यामध्ये आणि दोन ते पाच मिनटाकरता आपल्याला इथे कमी गॅस करून वाफ काढून घ्यायची आहे ताट झाकून. तर इथे मी वाफ काढून घेत आहे. आता वाफ काढून झाल्यानंतर आपण रवा हा मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण किती मस्तपैकी आपला हा रवा बनून तयार झालेला आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स घालायचे तुम्ही घालू शकता, ऑप्शन आहे. जर नसेल घालायचा तर नाही घालू शकत. तर बघा तुम्ही किती मस्तपैकी आपला हा रवा बनून झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी व्यवस्थितपणे आणि पद्धतशीर घरच्या घरी सत्यनारायणाचा प्रसाद आपण बनवू शकतो. सगळ्यांनाच मोठा सत्यनारायण करणं जमत नसतं, म्हणूनच हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. तुम्ही देखील हा प्रसाद बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा तुमच्याकडे जर काही कार्यक्रम असेल तर बनवू शकता. एक नंबर आपला हा प्रसाद बनून तयार होतो. मी ज्यांना देखील वाटला हा प्रसाद तर त्यांना देखील खूप आवडला आहे. तर तुम्ही देखील हा प्रसाद घरी नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला म्हणून आणि तुमचा प्रसाद देखील कसा बनला आहे म्हणून. आणि हो, माझ्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.